बेल वाहू भोळ्या शंकराला, बेल वाहू भोळ्या शंकराला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. श्रावण महिन्यात भक्ती याचा तप, ओम नमः शिवाय मंत्राचा करू जाप, चरणी लीन होऊ शंकराला, चरणी लीन होऊ शंकराला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. बेल वाहू भोळ्या शंकराला, बेल वाहू भोळ्या शंकराला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. श्रावण महिन्यात कावड घेऊन जाऊ, महादेवाच्या पिंडीला आलिंगन घेऊ, बेलपुष्प फार आवडे याला, बेलपुष्प फार आवडे याला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. बेल वाहू भोळ्या शंकराला, बेल वाहू भोळ्या शंकराला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. श्रावण महिन्यात दूध तुरा वाहू, केशर चंदनाचा टिळा याला लावू, भोळा शंकर पावतो भक्ताला, भोळा शंकर पावतो भक्ताला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला. बेल वाहू भोळ्या शंकराला, बेल वाहू भोळ्या शंकराला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला, चला चला ग जाऊ चौऱ्या गडाला.